या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले व्यासपीठावरील Doctor Sheetal Shah, doctor Mahesh Sudke, doctor Eknath Bodle, doctor Amar Amar Jamdade, doctor Rucha Upsangikar, doctor Jayashreetai Shingare, उपस्थित सर्व वेगवेगळ्या संघटनांचे डॉक्टर्स, उपस्थित वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी, अभिजितने माझ्यापूर्वी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी काय असलं पाहिजे याबद्दल त्यांनी सांगितलं. मी आपला जास्त वेळ घेणार नाही, परंतु गेले अनेक दिवस मला वाटत होतं की जे देवदूत जे आपल्या प्राणाची पर्वा न करता त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी लोकांची सेवा करतात, त्या सर्वांचा सन्मान करणं आमचं एक कर्तव्य आहे. कारण कोरोनाचा काळ असू द्या, नंतरचा काळ असू द्या, आपण खूप या ठिकाणी पंढरपूर शहर तालुक्याची जिल्ह्याची सेवा केलेली आहे. अनेक रुग्णांना त्या ठिकाणी ज्या रुग्णांकडे ज्यांची आर्थिक परिस्थिती नसती अशा हजारो रुग्णांना आपण मदत करत असता आणि त्या माध्यमातून आपल्या हातून या ठिकाणी सेवा घडत असते. त्यामुळे आम्ही ठरवले की आपला सगळ्यांचा सन्मान करावा म्हणून आज या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. या ठिकाणी अनेक लोकांची ओळख आहे, अनेक लोकांची माझी ओळख नाही. मग नेमका दिलीप धोत्रे काय, त्याच्यामुळे मी फक्त तुमचे एक पाच मिनिटं देणार घेणार आहे, माझा परिचय करून देणार आहे. वास्तविक बघितलं तर आज मी देखील तुमच्या लाईनीत बसलो असतो, कारण मी कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजला अकरावी बारावी सायन्सला होतो. बारावी सायन्सला मला शहाऐंशी टक्के मार्क्स पडले होते आणि डॉक्टर साहेब मला कोडोलीला बी एम एसचं ॲडमिशन मिळालं होतं, त्या ठिकाणी मी ॲडमिशन घेतलं होतं, शंभर टक्के मी डॉक्टर होणार होतो. आता माझे वर्गमित्र म्हटलं तर सागर इथं आहे, सागर गडम आहे, धनंजय डिंगरे आहे, म्हणजे माझ्या वर्गातील पराग आहे, अनेक लोक या ठिकाणी डॉक्टर आहेत आता माझ्या वर्गातील. परंतु मी कोडोलीला गेलो, त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं, महिना दोन महिने त्या ठिकाणी राहिलो, परंतु मला पहिल्यापासून थोडी राजकारणाची आवड असल्यामुळं त्या ठिकाणी मी पहिल्यापासून कट्टर हिंदुत्ववादी असल्यामुळं आमचे त्यावेळचे शिवसेनेचे तालुकाध्यक्ष होते दत्ता भोसले आणि बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरेंचं पहिल्यापासून डोक्यात एक हे असल्यामुळं दत्ता भोसले माझ्याकडे आले आणि त्यांनी माझं ब्रेन वॉश केलं. आता मी त्याला आमच्या भाषेतलं ब्रेन वॉश म्हणतो. मला म्हणले, अरे काय बी एम एसचे डॉक्टर खूप झाले, तू तिथं नगरसेवक होशील, तुला म्हणजे असं होईल तसं होईल हे होईल ते होईल. त्यांनी मला सांगितलं. दिवसभर माझ्याकडे थांबले, आम्ही जेवण केलं. मी त्यांचा कट्टर कार्यकर्ता होतो. ते मला म्हणले आता कॉलेजची निवडणूक लागली, त्यावेळेस इलेक्शन असायचं, इलेक्शन होतं. मला म्हणले तू ये चल, तुला यू आर करू, असं होईल तसं होईल. मग मी आता विचार केला की इकडे ऍडमिशन तर घेतलंय, शिकायला तर आलोय, डॉक्टर व्हायची इच्छा आहे, परंतु आता ते मी त्यांच्या मोहात एकदम हे झालो. आईला फोन केला, वडिलांना तर फोन करू शकत होतो, डेअरिंग नव्हतं. आईला फोन केला आणि आईला सांगितलं की मला इकडे करमत नाही, हवामान सूट होत नाही, इकडचं वातावरण वेगळं आहे. मग आई म्हणली काय म्हणणं आहे तुझं? म्हटलं मी आजारी पडलोय. मग जाऊ दे, गबाळ गुंडाळा नाही म्हणली इकडं. आणि आपलं मग मी सगळं घेतलं आणि पंढरपूरला आलो परत. पंढरपूरला आल्यानंतर मग बी एम एस सोडून दिला, इकडे बी एस सी फर्स्टला ऍडमिशन घेतलं. बी एस सी फर्स्टला ऍडमिशन घेतलं. कॉलेजच्या निवडणुका लागल्या, ठरल्याप्रमाणे मी त्यावेळेस बिनविरोध निवडून आलो. या ठिकाणी माझा मित्र आहे संदीप रणनवरे, बी एस सीचा पराग.